हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ना गेल्या वर्षात लोकां तुमच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील किंवा काही गोष्टी मनासारख्या झाल्या नसतील तर त्या सगळ्या गोष्टी यावर्षी पूर्ण होत हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि तुमच्यासोबत माझं आणि तुमचं असं सगळंच आपलं नवीन नातं निर्माण हो आणि मधुराणीज व्लॉग सोबत, मधुराणी सोबत तुम्ही कायम असेच कनेक्ट राहो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सो नवीन वर्ष लागलेलं आहे, दोन हजार पंचवीस मध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्या लाईफमध्ये कुठलेही बदल होत नाही. नवीन काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात आणि मेन म्हणजे पॉझिटिव्हिटी घेऊनच तुम्ही पुढे चालत राहा. आणि छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर दिवसाची सुरुवात ही बाप्पाच्या आशीर्वादानेच होते. तर चला बाप्पाचा आशीर्वाद घेऊन या घेऊन घेऊया. आणि त्याचबरोबर ना बाप्पासाठी बाप्पाचं आवडतं जे फुल आहे जास्वंदीचं, आज माझ्या बगीचेत खूप सुंदर आलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवते. आणि बाप्पाला आपण मस्त असं त्यांच्या आवडीचं फुल दाख ठेवूया आणि नवीन वर्ष असं सगळ्यांना सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावो हीच बाप्पाला प्रार्थना देखील करूया. सो चला इथून पुढचा जो व्हिडिओ आहे, तो व्लॉग आहे, तो आपण कंटिन्यू करणार आहोत. तर पुन्हा एकदा मस्त असं फुल आलेलं आहे. मागे सगळ्या काही तुम्हाला बॅगा दिसतील, कारण की अजून त्या ओल्या आहेत, त्यामुळे त्या मी काढल्या नाही. आणि ऊन जसं पडेल त्या सगळ्या सुकणार आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवेल. त्यानंतर आपल्या झाडांची काय हालत झाली तेही दाखवते. परंतु हे फूल खूप छान आलेलं आहे, तर बाप्पाला आज आपण ठेवूया.
सकाळी सकाळी देवपूजा झाली की कसं मस्त असं प्रसन्न वाटतं आणि दिवसाची सुरुवात छान अशी देवपूजेने झाली. असंही आज नवीन वर्ष आहे आणि दिवसाची सुरुवात जर इतकी छान झाली ना की दिवसही अगदी छान जातो. आणि आणि नवीन वर्ष आहे, स- सगळ्यांच्या ज्या काही इच्छा राहिलेल्या असतील त्या सगळ्या इच्छा या वर्षात पूर्ण हो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली, नमस्कार केला आणि आपल्याला जे काही हवं आहे ना ते मिळवण्याची ताकद आपल्याला बाप्पा देणारच आहे आणि तसं आपल्याला कष्टही करायची तयारी आपल्याला ठेवायची आहे. सो सकाळी सकाळी छान अशी माझी देवपूजा झालेली होती आणि त्यानंतर आता बरेच दिवस झाले आपल्याला झाडं आपली कशी सुकलेली होती, काहींची पानं गळून गेलेली, फुलं छान येत होती, परंतु आता आपल्याला तेवढीच काळजी पण घेणं गरजेचं आहे, कारण की ना आपण कुठं बाहेर गेलो की झाडांची अवस्था खराब होऊन जाते.
मग प्रश्न कमी का?
सो त्याचा पण आता आपल्याला काहीतरी करावंच लागेल. सो आज मी तर फक्त पाणी टाकत होते, बाकीचं काय झालेलं आहे वगैरे ते सगळं नंतर बघणार, कारण की खूप कामं पेंडिंग असतात आणि सकाळ म्हटलं ना की बाकीची सगळीच कामं आपल्याला करायची आहे, नाश्ता बनवायचा, जेवण, बाकीची कामं, असं सगळं काहीसं आपलं ठरलेलं असतं रुटीन, त्यामुळे तेही करावंच लागतं.
मम्मा, नंतर एक मिनिट हे दे मला.
आणि ना पाण्या हा एक पंप आणलेला होता, स्प्रे होता पाण्याचा, जो की खूप छान वाटला मला. त्यामुळे काय होतं ना, झाडांच्या पानांवरती जी काही धूळ बसलेली असते ना, स्प्रेमुळे ती छान निघून जाते, पाणी सगळीकडे एकसारखं जातं. काही झाडं खराब झाली आहे आणि काही झाडांची माती बदलायची आहे आणि बघूया त्यासाठी आता माती वगैरे आणावी लागेल, सगळ्या काही गोष्टी कराव्याच लागणार आहेत आपल्याला. आणि इतकी सुंदर झाडं झाली होती ना, तर गावाला आपण गेलो की झाडांची काहीतरी गडबड होऊनच जाते, कितीही काहीही केलं तरी. सो आता तितकी झाडं छान झाली होती ना, तितके दिवस आपण पुन्हा मागे गेलो आणि पुन्हा आता इतक्याच प्रयत्नांनी ती झाडं आपल्याला व्यवस्थित करावी लागणार आहेत. आणि बाकीच्या झाडांना खूप छान फुलं आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो ही सगळी फुलं लावायला मला आवडतात आणि आता ती ग्रो कशी करणार वगैरे ते पण तुमच्यासोबत नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे. आणि आज आहे न्यू इयर, तर तुमच्याकडे नवीन इयरचं काय स्पेशल आहे तेही सांगा. तर आमच्याकडे आता टाइमपास मस्ती चाललेली होती बराच वेळ इकडे, कारण की शिवांशला स्कूलला पाठवलेलं होतं आणि अनुचं स्कूल अजून चालू झालं नाहीये, त्यामुळे अनु बसला होता इथे, टाइमपास चाललाय त्याचा, मस्त खेळतो आहे. आणि दोन तारखेपासून म्हणजेच उद्यापासून सगळ्यांचं रुटीन व्यवस्थित चालू होईल. मुलं स्कूलला गेले की आपल्यालाही आपली ठरलेली कामं कर करायला भेटतात आणि मुलं घरी असले की आपली कामांची सगळी गडबड होऊन जाते. त्यामुळे उद्यापासून जसं मुलांचं रुटीन चालू होईल ना तसं आपलंही रुटीन व्यवस्थित चालू होणार आहे. आता त्या बाजूला बॅगा वगैरे सुकताय, ते सगळं व्यवस्थित मला ठेवून द्यायचं आहे.
अ, क- एकदा की सगळं रुटीन आपलं झालं की बाकीचं आपण गोष्टी करायला मोकळ्या होणार मोकळं होणार. सो असा काहीसा दिवस आजचा आहे आणि आज नाश्त्यासाठी मस्त असा इडली सांबारचा बेत होता. सो इडली ते सांबार बनवलेलं होतं आणि मस्त अशी इडली जी की खूप सॉफ्ट झालेली. आता हा मुंबईला गेलेलाचा मागचा व्हिडिओ आहे, जो की तुमच्यासोबत मी शेअर केला नव्हता. आम्ही गेलेलो होतो सिद्धिविनायकला. खूप गर्दी होती, पण दर्शनही तितकंच छान झालं, मस्त वाटलं जाऊन. खूप दिवसांची इच्छा होती की सिद्धिविनायकला जाऊया म्हणून. सो आम्ही या ठिकाणी सिद्धिविनायकला आलो. बा बाजूला सगळे फुलांचे हार वगैरे, दुर्वा सगळं होतं आणि खूप गर्दी होती आणि आम्ही एकच घेतलं, कारण की मुलांना सांभाळणं वगैरे या सगळ्या गोष्टी मग जास्त काही घेत बसलो नाही. भरपूर मोठी लाईन होती आणि मग तिथेच थांबलो. आता या स एल ई डी टी व्हीमध्येच आपल्याला खरं दर्शन होते, कारण की समोर जाऊन इतकी गर्दी असते की व्यवस्थित दर्शन पण करता येत नाही. सो इथे छान असं दर्शन झालं आमचं आणि आमचं सगळं ग्रुपच होता, त्यामुळे सग जास्त आपण एकत्रपणे गेलं ना की मजा येते. इथे सिद्धिविनायकची कथा आहे आणि एकमेव असा गणपती आहे जो की उजव्या सोंडीचा आहे, अशी त्याची काही कथा आहे. सो मस्त असा व्हिडिओ होता आणि गणपती बाप्पाचं छान असं दर्शन झालं. आणि तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ना जवळ आता दादरच्या जवळ आहे आपल्याला हे सिद्धिविनायक मंदिर, त्यामुळे आमचं ल लवकर असं दर्शन झालं आणि गर्दी बघू शकतात, परंतु मस्त असं दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर काय करायचं म्हणून मग बाजूला जवळच दादरचं मार्केट आहे, तिथेही आम्ही फिरायला गेलो. तेही तुमच्यासोबत पुढे मी शेअर करते. आणि दर्शन वगैरे घेऊन बाहेर आल्यानंतर तुम्हाला आतलं खूप सुंदर दिसत असेल. प्रसाद घेतला आणि इकडे दादर मार्केटला खूप सारे शॉपिंगसाठी वस्तू होत्या, परंतु काही जास्त घेता आलं नाही. आणि हळदी कुंकवासाठी खूप जास्त मस्त असे ऑप्शन्स आलेले आहेत. पोटली बॅग होती, स- खणाच्या बॅग होत्या, काही छोट्या छोट्या वस्तू होत्या. लग्नाच्या तर बऱ्याच व्हरायटी तिथे आलेल्या आहेत. वेगवेगळ्या सगळ्याच गोष्टी होत्या. हळदी कुंकवासाठी खास असे कुंकवाचे करंडे आलेले होते आणि हे सगळं बघितलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण की का न्यू इयरचा व्हिडिओ छोटा बनला आणि हे काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं सिद्धिविनायक, तोच व्हिडिओ मी पुढे ॲड केलेला आहे. उद्यापासून आपलं व्यवस्थित आणि छान असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत.